नमस्कार. आर्थिक शब्दांची सोपी व्याख्याच्या पुढच्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये म्हणल्याप्रमाणे या व्हिडिओचा शब्द आहे Dirty Price. व्याख्या वाचूया. The price inclusive of interest accrued since the last coupon up to the date of purchase that a bond buyer would need to pay the seller. साधी साधी व्याख्या आहे. ज्या वेळेला मी बॉन्ड खरेदी करायला जातो बाजारामध्ये, डीप डिस्काउंट बॉन्ड जर नसेल, सब्जेक्ट आपण थोडा वेळ बाजूला ठेवला, असे बॉन्ड की ज्याला एक कुपन त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. जनरली असे जे बॉन्ड्स असतात जे कुपनच्या सह येतात ते त्याच्या फेस व्हॅल्यूच्या आसपास ट्रेड करतात किंवा ॲट एक्स्ट्रीम त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये फरक येतो. डिस्काउंटला ते असतात, परंतु डीप डिस्काउंट म्हणजे हजार रुपयाची फेस व्हॅल्यू आणि दोनशे तीनशे रुपयाचं कधी कधी असतं जर त्याचा टेन्युअर मोठा असेल, परंतु ज्या वेळेला कुपन असतं त्यावेळेला एवढा मोठा फरक येत नाही. पाचशे हजार रुपयाची फेस व्हॅल्यू जर असेल तर पाचशे सहाशेच्या आसपास मार्केट प्राइस नसते, कारण कुपनच्या माध्यमातून त्याचं जे एक इंटरेस्ट पेमेंट असतं ते चालू असतं पे होणं. तिथे इन्व्हेस्टरचा जो रिवॉर्ड असतो ते घेण्यासाठीचा तो कुपनच्या बाबतीमध्ये असतो. कॅपिटल ॲप्रिसिएशन तिथे होत नाही. आणि म्हणून अशा बाबतीमध्ये ज्या वेळेला मला स्क्रीनवर दिसणारी प्राइस किंवा एक्सचेंजच्या फ्लोअरवर त्या ब्रोकर डीलरने सांगितलेली प्राइस याच्यामधला जो एक फरक येतो आणि जी मी पे करतो, एक्सचेंजमध्ये स्क्रीनच्या याच्यावर असलेली प्राइस किंवा ब्रोकर डीलरने सांगितलेली प्राइस एक आणि दुसरी एक प्राइस जी मला समोर दिसते जी मी पे करतो, दोघांमधला फरक म्हणजे ते interest. That price is a dirty price. साध्या साध्या भाषेमध्ये तुम्ही क्लीन प्राइस स्क्रीनमध्ये बघता, तुमचा ब्रोकर डीलर तुम्हाला क्लीन प्राइस सांगतो, बदल्यात विकणाऱ्या माणसाला जे ॲक्रूड इंटरेस्ट मिळायला पाहिजे ते त्या डर्टी प्राइसमध्ये येतं. आणि आता याची कॅल्क्युलेशन थोडं अजून समजून सांगतो. फॉर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल एक कुठला तरी असा एक बॉन्ड आहे जो एक जानेवारीला त्याने त्याचं कुपन पे केलं. पुढचं कुपन साधारण येतं आहे बघा मार्च महिन्याच्या एंडला. मी आज बाजारात गेलो आणि तो बॉन्ड खरेदी केला. मी कोणाकडून तरी खरेदी केला आहे. आता याचं ट्रेड कसं होईल अगदी अगदी बारकाईने बघा. एक जानेवारीपासून ते दहा मार्च रेकॉर्ड करत असण्यापर्यंतच त्या कुपनचा part is accrued interest. Clean price plus that accrued interest. मला सांगताना सांगितलं जाईल क्लीन प्राइस, ज्याच्यामध्ये हा अक्रूड इंटरेस्ट नसेल. मला जी प्राइस पे करावी लागेल ती असेल Dirty Price. आणि मग मला जे कुपन मिळेल मार्च महिन्याच्या एंडला, एकतीस मार्चला, त्याच्यामध्ये मला मी पे केलेली प्राइस ही मिळेल. जी रिस्क मी घेतली ती असेल अनअक्रूड इंटरेस्ट रिमेनिंग. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तीनशे रुपयाचं कुपन असेल तर दोनशे रुपये आणि वरती काहीतरी एक अमाऊंट छोटीशी is part of that dirty price. वरची असलेली ती price is that clean and dirty price. Coupon मधला दोनशे आणि वरती काहीतरी दोनशे दहा दोनशे वीस रुपयाच्या आसपासचा एक काहीतरी अमाऊंट जाईल जी चालली जाईल, जी मला पे करावी लागणार आहे आधीच्या माणसाला ज्याच्याकडून मी खरेदी करतोय. मला जेव्हा कुपन मिळेल त्यावेळेला मी पे केलेली अमाऊंट मला मिळेल परत. Is the transaction. Bond मार्केटमध्ये होतं, इक्विटी मार्केटमध्ये हे होत नाही, कारण दर तीन महिन्याला किंवा दर सहा महिन्याला ती कंपनी सेमच अमाऊंटचा डिव्हिडंड देईल याची काही गॅरंटी नसते आणि ही एक रिस्क आहे. आणि ह्याही कारणामुळे असं म्हणलं जातं की इक्विटी बाजार हा रिस्की आहे. ज्या वेळेला तुम्हाला इश्युअर कंपनी किंवा इश्युअर हे मान्य करतो की मी तुम्हाला या एका ठराविक दिवसाला कुपन देणार आहे, त्याचा हा रेट आहे, दर तीन महिन्या, दर चार महिन्या, दर सहा महिन्या, दर एक वर्षाला, जे काय असेल जे काय असेल मी देणार आहे, संपलं, तुम्हाला मिळणार आहे. नाही दिलं तर सरळ तुम्हाला करता येतं, you are nearly a bank.
तुम्हाला जाऊन त्याच्याविरुद्ध बँक्रप्सीचा गोष्टी करू शकता तुम्ही. म्हणजे आपल्याकडे ज्या I B सीच्या गोष्टी आहेत त्या आता अजून वाढण्याची तयारी आहे असं म्हणायला जागा आहे. जर तुमच्या या बाबतीत काही समस्या असतील, जर काही प्रश्न असतील तर मला जरूर विचारा. पुन्हा भेटूया पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत नमस्कार.